नमस्कार, आज आपण बाह्याळ, तालुका जिल्हा बीड येथे आलेलो आहे. आता हे बी पानाडीत, सगळेच पानाडीत.
नाही, आम्ही शिकावे.
म्हणजे चालू आहे, पिरियड चालू झाले
हा, period चालू झाला.
पण आम्ही मारणार आहे.
सगळ्यांचे. आज तुम्हाला प्रत्यक्ष महाराज, माऊली महाराजची भेट झाली किंवा कसं वाटायला लागले म्हणजे?
एवढं भारी वाटतं. एक तर भेट होणंच अवघड होतं.
हा, हा.
आम्हाला वाटतच नव्हतं की फोन त्यांचा एवढं बिझी असते तर त्यांचा कॉन्टॅक्ट कसं
नाही, संपर्कात माऊली महाराज राहिल्यावर तुम्ही पक्क होत आहे, फक्त लक्ष द्या बरं.
तर पिण्याच्या पाण्याची कमतरता असल्यामुळं त्यांनी प्रयत्न केले, पण आता योगायोगाने ते हे झाले, फेल गेलं.
फेल गेलं. दोन पॉईंट फेल गेले.
दोन हे झाले. तर आता आपण आम्ही बोलले, साधारणतः एक 450 फूट खोली जाईल आणि तीन लेअर आहेत, एक उभं नॉर्मल आहे आणि दोन्हीमध्ये एक 1.5 1.75 इंच पाणी. ओके. बांगर विषयात.
पूर्ण सांगायचं धडधडीत.
अजित बांगर.
अजित बांगर.
इकडे?
बांगर.
हा?
श्रीराम बांगर.
श्रीराम बांगर.
हा, तडफदार पानाडी.
ते बांगर कंपनी आहे तडफदार खरंच या.
नमस्कार, यो माऊली महाराजांनी पॉईंट दिलेला आहे. त्यांची एवढी म्हणजे आम्हाला उपकार झाले तर त्यांचा एक पॉईंट भेटत नव्हता आम्हाला. 5-5, 6-6 महिने, वर्ष वर्ष काय वेटिंग आहे. पण ते आमचे खास मित्र असल्यामुळं त्यांना म्हणलं, तुम्हाला काही करू, आम्हाला रानासाठी पॉईंट नका देऊ, आम्हाला रानातल्या पाण्यासाठी. पण त्यांनी प्यायला पाणी नाही. आज आमच्या गावात 10 दिवस झाले गाड्या चालू झाल्या, पण जवळपास फक्त सगळ्याला कमीत कमी ओला निघत आहे, त्याच्या पलीकडे निघून नाही. माऊली महाराजांना म्हणलं, आम्हाला फक्त 500 लिटर रोज पाणी द्या, 500 ते 1000 लिटर. एवढं मस्त पाणी नाही. आज 4 ते 5 इंच पाणी कमीच म्हणावं लागेल, त्यापेक्षा जास्त पाणी हे. रात्री 10 वाजता पॉईंट दिला, जमत नव्हतं. म्हणलं प्यायची भरपूर अडचण होती. त्यांनी आम्हाला point दिला. एवढे आनंदी होते. आमचे शेतकरी येतं. त्यांना एवढं म्हणजे आनंद झाला, भरपूर आनंद झाला. हा आपण काल पॉईंट घेतलेला आहे, माऊली महाराजांनी दिलता. पाणी तर तुम्ही बघितला व्हिडिओ, कसं पाणी लागलं होतं. आम्ही सकाळी मोटर टाकला तर जवळपास एक 3-4 घंटे झाले मोटर चालू आहे. कसल्याही प्रकारे पाणी कमी नाही, हाय तेवढीच लेवल चालूच आहे. म्हणजे जमिनीत मला वाटतं आणखीन पाणी आता शिल्लक राहिले. मोटर जेवढं होतं तेवढं होतं चालूच आहे. एवढं मस्त पाणी निघलं. आमची फक्त प्यायची अपेक्षा होती, पण माऊली महाराजांनी एवढं मस्त पाणी काढून दिलं की काय ह्या असा एरिया, ह्यो ड्राय एरिया आहे की ह्या गावामध्ये सध्या आता पाणीच लागत नाही. तर मोठा मोस्टली एवढेच बोर चालू होते, त्यापुरतं ते बी 400-500 लिटर निघत आहे. गावात आमचा फक्त एवढा एकच बोर आता असून एवढा फुल करतो, फक्त आम्हाला 400-500 लिटर पाणी निघावा एवढीच अपेक्षा होती. पण माऊली महाराजांनी एवढा खास पॉईंट दिला, पाणी एवढं चांगलं लागलं. त्यांची एवढी अपेक्षा होती की बा तुम्हाला प्यापुरतं पाणी नाही, तुम्हाला पाणी किती काढून दिलं, फक्त लोकांना कोणी पाणी नाही आलं त्यांना कधी नाही म्हणू नका. आम्ही कुणालाही पाणी आता हे भराय आले तर कुणाला आम्ही पाणी न्यायला नाही म्हणणार नाही. प्यायचं पाणी हे उन्हाळाभर गावातल्याला कुणाला पाणी लागत असेल तर आम्ही पाणी तो फक्त मोटर यायचं चालू करायची आणि त्यांनी स्वतःचा बोर असले तर ते पाणी भरून घेऊन जायचं. चालतंय. गाव.